अलीकडे दोन प्रथा अत्यंत रूढ होत चाललेल्या आहेत. एक वाढदिवसाचा सत्कार आणि दुसरी गोष्ट जे प्रशासकीय सेवेमध्ये आहेत, मग शासकीय असेल, निमशासकीय असेल, इतर कोणत्याही खाजगी महामंडळात असो की शाळेत, सेवानिवृत्त होणारे कर्मचारी अधिकारी आपला सेवापूर्ती कार्यक्रम आयोजित करतात, हजार रुपयाचा खर्च करतात. या सेवापूर्ती कार्यक्रमाला सर्व राजकीय मंडळींना बोलावले जाते. विशेष म्हणजे राजकीय मंडळीसुद्धा त्या दिवशी येऊन त्यांचा सत्कार करून त्यांच्या मनात असो नाही तर नसो त्यांच्याबद्दल दोन शब्द आपले भाषण ठोकून जातात. प्रश्न सेवापूर्तीचा कार्यक्रम करावा की न करावा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. ते जरी स्वतः आपल्या खर्चाने करत असतील, मात्र ही रूढ परंपरा आत्तापर्यंत कधीच नव्हती. मग अशातच का आली? शासकीय सेवेमध्ये असताना कधीही समाजसेवा एखाद्या गोरगरीब नागरिकासाठी त्यांनी कधी पुढाकार घेतलेला नसतो किंवा आपण शासकीय सेवेमध्ये असताना ते कधीही सर्वसामान्य नागरिकांचा विचार करत नाहीत. आणि अनेक वेळा याच शासकीय कर्मचारी अधिकाऱ्याबद्दल राजकीय नेते टीकाटिप्पणी करत असताना मात्र सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला तोंड भरून कौतुक करतात. या गोष्टीचं आश्चर्य वाटतं की स्पष्ट बोललं पाहिजे, शासकीय सेवेमध्ये असताना तुमची भूमिका काय आणि सेवापूर्तीचा कार्यक्रम घेऊन एक दिवस जेवण देऊन तुम्ही आपला गुणगौरव करून घेता, यापेक्षा प्रशासकीय सेवेमध्ये असताना तुम्ही सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी काय केले याचं चिंतन केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं वाढदिवस साजरा करताना या एक वर्षामध्ये आपण किती चांगले आणि वाईट कामं केली याचा सारासार विचार करून पुढच्या एक वर्षाचं आपण काय चांगलं करू शकतो या संदर्भात नियोजन करणं आवश्यक असताना त्याचा कोणीही विचार करत नाही. आणि अलीकडे नवीन फॅड या राजकीय नेत्यांनी सोडलेलं चालू केलेलं आहे की प्रत्येक कोणाचाही फेसबुकवरचा वाढदिवस पाहायचा आणि त्याला एक पुष्पगुच्छ देऊन आपलं समाजकार्य करायचं आहे. यामध्ये जनतेचे एवढे प्रश्न प्रलंबित असताना वाढदिवस साजरा करणे, सेवापूर्तीचा कार्यक्रम करणे म्हणजे ज्या समाजसेवा आहे का, हा सारासार विचार केला झाला पाहिजे असं आम्हाला वाटतं. या संदर्भात वेगवेगळे प्रत्येकाची मतं असू शकतात. आम्ही कोणाच्याही सेवापूर्ती कार्यक्रमाला किंवा वाढदिवस साजरा करण्याला आमचा आक्षेप नाही, असण्याचं कारण नाही. मात्र जर प्रशासकीय सेवेमध्ये असताना तुम्ही जर गोरगरिबासाठी, सर्वसामान्य जनतेसाठी काम करीत असाल तर नक्की त्यांचा गौरव झाला पाहिजे. मात्र कुठलंही काम कागदावर ओझं ठेवल्याशिवाय काम न करणारे लोक सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला त्यांचा गौरव होत असेल तर हे चुकीचं आहे असं आम्हाला वाटतंय. आपणास काय वाटते? आपण आपल्या प्रतिक्रिया कळवाव्या.